अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार आमशा पाडवी यांच्या प्रचारार्थ त्यांच्या घरातील संपूर्ण परिवार प्रचाराच्या रिंगणात उतरला आहे. गावोगावी जाऊन होम टू होम प्रचार करीत आहे. मतदारांच्या गाठी भेटी घेऊन मतदान करण्याचे साकडे घालीत आहेत. यात त्यांच्या पत्नी, मुलगी, मुलगा आदींचा समावेश आहे. यामुळे यंदाच्या निवडणुकीत दिवसेंदिवस चुरस वाढत असल्याचे चित्र दिसून येत आहे.
महायुतीचा विजय. आमच्या दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच आमच्या दादा, आमच्या दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमच्या दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
शुभम भन्साली, अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या M D T V न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.